नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक शिवसेना उमेदवारांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वणी येथील शासकीय मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दुपारी एक वाजताच्या सुमारास कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणावर हेलिकॉप्टरने पोहोचले. यावेळी यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, शिवसेना जिल्हा संघटक विजय चोरडिया यांनी त्यांचे स्वागत केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा सभास्थळी रवाना झाला. या सभेला हजारो नागरिक वणीकर उपस्थित होते. या प्रचार सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर अध्यक्षपदासाठी उभ्या असलेल्या पायल तोडसाम व इतर नगरसेवकांना भरघोस मतांनी निवडून द्या, आमच्या पक्षाची वणी नगर परिषदेत सत्ता आल्यास शहराच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही, वणी शहर हे प्रदूषण मुक्त करणार असे आश्वासन दिले. त्यांनी भाषणादरम्यान वणी येथील नाट्य सभागृहाबाबत बोलताना म्हणाले की, वणी शहरातील नाट्य सभागृहातील खुर्च्या उंदरांनी खाल्ल्या आहे, असा विकास आपणास करायचा नाही असा चिमटा घेतला. यावेळी मंचावर पालकमंत्री संजय राठोड, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगमवार, जिल्हा संघटक विजय चोरडिया, विनोद मोहितकर, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पायल तोडसाम, मनीष सुरावार, बंटी ठाकूर यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आणि मुंबई पोलीस आणि एन एस जी कमांडो आपले जवान यांच्या शौर्याला सलाम करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि यामध्ये जे निरपराध सुपडा साफ झालेला आहे, चारी मुंड्या चीत झाल्या, इकडे लाडके भाऊ या, आणि म्हणून मी लाडक्या बहिणींना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण तुमच्या समोर नगराध्यक्ष पदासाठी देखील आपली लाडकी बहीणच उभी केली आपण, पायल तोडसाम. आणि म्हणून एकच ध्यास आहे, वणीचा विकास हाच ध्यास आहे. आणि म्हणून परफेक्ट निशाणा आणि अचूक नेम वणीच्या मतदारांचे धनुष्यबाणावर प्रेम असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून नगराध्यक्ष पदाची आपली लाडकी बहीण पायल तोडसाम विक्रमी मताने विजयी होईल. तिने तुमच्याकडे आशीर्वाद आताच मागितले. मी बोलते पण कामातून व्यक्त होईल, मी काम करून दाखवेन, या भागाचा विकास करून दाखवेन. खरं म्हणजे तिला आपल्याला संधी द्यायची आहे. खरं म्हणजे पायलताई विदर्भाकडून क्रिकेट खेळतात, विकेट घेणं त्यांना चांगलं माहीत आहे आणि त्या चौकार शिक्ष आणि षटकारही मारतात. आणि म्हणून दोन तारखेला त्या विरोधकांची विकेट घेतल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लाडक्या बहिणींच्या टीमने खरं म्हणजे ही पायलताई वणीतला वर्ल्ड कप जिंकेलच, कारण आता नुकताच वर्ल्ड कप आपल्या टीमच्या टीमने जिंकला आणि म्हणून इथला देखील विदर्भातला जो दोन तारखेचा वर्ल्ड कप आहे होणारा, तो देखील पायल आणि तिची टीम जिंकल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी विश्वास मी व्यक्त करतो. कारण आपल्या हातामध्ये लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांच्या हातात मतदानाचं शस्त्र आहे. वणीतली जनता भ्रष्टाचाराचा महिषासूर जो आहे त्याला पायदळी तुडवणार आहे. शिवसेनेच्या भगव्याला वणीच्या भूमीत कोणीही अडवू शकत नाही. वणीत हवा कुणाची, लाट कुणाची याचं एकच उत्तर मी पाहिलं. मी थोडं माहिती घेतली. या भागातल्या लोकांनी आता ठरवलेलं आहे, या भागातल्या लोकांनी ठरवलंय की आता परिवर्तन पाहिजे, परिवर्तन विकासाचं पाहिजे. या भागामध्ये जे गेले अनेक वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी किती कामं केली हे तुमच्या समोर आहे, किती विकास केला हा तुमच्या समोर आहे. खरं म्हणजे ब्लॅक डायमंड सिटी अशी वणीची ओळख असली तरी सुद्धा इथली माणसं जी आहेत ही इथली माणसं सोन्यासारखी आहेत, परंतु विकास विकासाच्या नावावर काय केलंय आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणूनच कोळशाच्या नगरीतले वणीकरांचं आयुष्य खऱ्या अर्थाने सोन्यासारखं करायचं असेल तर परिवर्तनाशिवाय पर्याय नाही, शिवसेनेशिवाय पर्याय नाही, धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही, हे मी आपल्याला सांगायचे. पण जनतेच्या वाट्याला येत आहे ते धूळ, प्रदूषण आणि खराब रस्ते. दिवस रात्र कोळशाची अवजड कोळशाची वाहतूक करणारे ट्रक या ठिकाणी शहरातल्या रस्त्यांची चाळण करतायत. कोळशाच्या धुळीमुळे इथल्या नागरिकांना, लहान मुलांना श्वसनाचे आजार होत आहेत, ज्येष्ठ नागरिकांना श्वसनाचे आजार झालेले आहेत. हा त्रास कमी करण्यासाठी बायपास रोडचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे या शहरातून ट्रक येण्याचा विषय संपून जाऊ शकतो. अंतर्गत रस्ते पाहिले, सगळे तुटले फुटलेले आहेत, याची देखील चौकशी केली पाहिजे. जिथं जिथं भ्रष्टाचार झालाय तो भ्रष्टाचार येतो उखडून टाकला पाहिजे, कारण हे पैसे तुमचे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत. आणि या नगर परिषदेमध्ये नगर विकास खात्याने दिलेले पैसे हे जनतेचे आहेत आणि नगर विकास खाते हे तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे. त्यामुळे या भविष्यामध्ये जे जे काही करायचं आहे ते आपण केल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडक्या बहिणी इथं उपस्थित आहे.
लाडक्या बहिणी, लेक लाडकी लखपती, मुलींचं उच्च शिक्षण, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना आपल्या सगळ्यांच्या नावापुढं आईचं नाव नव्हतं, वडिलांचं होतं, पण आईचं नाव लावण्याचा देखील निर्णय आपल्या सरकारने घेतला मी मुख्यमंत्री असताना. लाडकी सून अभियान आपण राबवतोय. जिथं अन्याय होईल त्या अन्यायाला लात मारून तिथं न्याय देण्याचं काम आपण करतोय. या सगळ्या योजनांमध्ये महत्वाची आणि फेवरेट कुठली योजना असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. सगळ्यात पॉप्युलर आणि सगळ्यात अतिशय लोकप्रिय आणि यशस्वी झालेली योजना लाडकी बहीण योजना. मी मुख्यमंत्री असताना हा निर्णय मी घेतला, कारण मी गरिबीतून आलोय. मी एक शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातून आल्यानंतर सर्वसामान्य कुटुंबाची अवस्था काय आहे ते मला माहित आहे. माझ्या आईची, माझ्या पत्नीची तगमग मी पाहिली आहे, काट कसर मी पाहिली आहे, घर कसं चालवायचं हे मी पाहिलंय, त्यांच्या डोळ्यातली तगमग, डोळ्यातले अश्रू पाहिले. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस आम्ही ठरवलं आमच्या सरकारने की या माझ्या माता भगिनींच्या जीवनामध्ये सरकारच्या वतीने काही ना काही आधार देण्याचा निर्णय आपण घेऊया आणि त्यातूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला, शुभारंभ झाला. विरोधक लाडकी बहीण योजना बंद पाडण्यासाठी कोर्टात गेले, कुठं कुठं गेले, म्हणाले चुनावी जुमला, हे का होणार नाही. पण हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, दिलेला शब्द पाळणारा होता आणि म्हणून लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाऊ लागले. मी आपल्याला विचारतो, तुमची ओवाळणी सुरू आहे ना दर महिन्याची? बिलकुल चिंता करू नका. आणि तुम्हाला हेही सांगतो मी, हा तुमचा लाडका भाऊ असेपर्यंत ही लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. एवढ्यावर तुम्हाला ठेवणार नाही आम्ही. तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, आपल्या प्रपंचाला आणखी हातभार लावण्यासाठी योजना, स्वयंरोजगार, महिला बचत गट हे अधिक मजबूत कसे करता येतील, छोटे मोठे व्यवसाय कसे करता येतील, आणि जसं ग्रामीण भागात बचत गटाला अनुदान मिळतं तसं या नगरपालिका हद्दीमध्ये देखील अनुदान कसं मिळेल हे देखील सुरू करण्याचा निर्णय आपण घेऊ. कारण नगर विकास खातं या तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे.
आणि म्हणून मी बोलतो ते करतो, दिलेला शब्द पाळतो. आणि म्हणून जेव्हा सीएम होतो त्यावेळी लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसातला माणूस. आता लोकच म्हणतात डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम आहे? सर्वसामान्य माणसाचा नेता म्हणून घेणं काय कमीपणाचं आहे? सर्वसामान्य माणूसच आपला केंद्रबिंदू आहे. मगाशी संजय राठोड यांनी सांगितलं, अनेक योजना, शेतकरी सन्मान योजनाही आपण केली, युवा प्रशिक्षण योजना आपण केली, ती देखील जी अडचणी आहेत अडचणी दूर करू आम्ही. महिलांचं उच्च शिक्षण, मुलींचं उच्च शिक्षण जे आहे मुलींचं, त्या मुलींच्या उच्च शिक्षणासाठी या ठिकाणी पायल देखील आपली छोटी लाडकी बहीण आहे. आणि म्हणून पायललाही मी सांगतो की मुलींचं उच्च शिक्षण घेण्यासाठी पन्नास टक्के फी मध्ये सवलत देणार सरकार, मी मुख्यमंत्री झाल्यावर शंभर टक्के फी मध्ये सवलत दिली. आता वकील, इंजिनिअरिंग, डॉक्टर काय व्हायचं ते होऊ शकतं, कारण एका मुलीने आत्महत्या केली, शिक्षण घेता आलं नाही म्हणून पन्नास टक्के फी पालकांनी भरायची होती. पालक फी भरू शकतील की नाही हा तिला ती म्हणून तिने स्वतः आत्महत्या केली. त्यांचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो, आणि या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते. कशाला पाहिजे सरकार, कशाला पाहिजे सत्ता? आणि त्यावेळेस निर्णय घेतला आम्ही आणि शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय त्यावेळेस घेतला. खऱ्या अर्थाने हे सरकार आहे. हे सरकार कुणासाठी आहे? हे सरकार गोरगरिबांसाठी आहे, माझ्या बहिणींसाठी आहे, माझ्या भावांसाठी आहे, माझ्या ज्येष्ठांसाठी आहे, माझ्या शेतकऱ्यांसाठी आहे, माझ्या कष्टकऱ्यांसाठी आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये अडीच वर्षाच्या काळात हा एकनाथ शिंदे पायाला भिंगरी लावून राज्यभर फिरला आणि म्हणून या राज्यातल्या लोकांनी शिक्कामोर्तब केलं. मगाशी ताई म्हणाल्या की शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची, आनंद दिघे साहेबांच्या विचारांची पुढे नेली आणि आपण विधानसभेत ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या. हा इतिहास तुम्ही घडवला, हा इतिहास तुम्ही घडवला. महायुतीच्या दोनशे बत्तीस जागा आणण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणी भावांनी केलं. मंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री सगळं सगळं ठरवलं होतं. भाषा बदलली होती, याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, त्याला बर्फाच्या लादीवर झोपून मारू, हे सगळ्या भाषा होत्या. पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांची सगळी स्वप्न धुळीला मिळवून त्यांना घरी पाठवून दिलं आणि महायुतीचं सरकार आणलं, म्हणून तुम्हाला मी धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. आणि म्हणून तोच इतिहास या ठिकाणी पुन्हा आपल्याला घडवायचा आहे. या वणीमध्ये वणीमध्ये आरोग्याचा मुद्दा गंभीर आहे, पाण्याचा मुद्दा गंभीर आहे. इथे उपचारासाठी चंद्रपूर, नागपूर, यवतमाळला जावं लागतं. इथं देखील ट्रॉमा केअर सेंटर पाहिजे. या ठिकाणी आरोग्य मंत्र्यांना मी संजय सूचना करतो, तात्काळ या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करा. खाणीमुळे होणारं जलप्रदूषण गंभीर आहे, खार पाणी जास्त आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी पाण्यासाठी वणवण या ठिकाणी पाच दिवसांनी पाणी येतं, दूषित पाणी येतं. मला मगाशी सांगितलं की का तुम्हाला दररोज पाणी मिळण्याचा आपला अधिकार आहे. आणि म्हणून हे प्रदूषण जे आहे हे प्रदूषण थांबलं पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, या ठिकाणचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, या ठिकाणी पक्के रस्ते पाहिजे, या ठिकाणी उद्यान पाहिजे, या ठिकाणी शाळा पाहिजे, या ठिकाणी मुलांना खेळायला ग्राउंड पाहिजे, हे सगळं पाहिजे. पण काय मिळालं तुम्हाला? काय कमवलं तुम्ही? काय कमवलं? आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, या ठिकाणी नगर परिषद शहरात जर कारभार आमच्या पायल तोडसाम आणि त्यांच्या टीमच्या हाती तुम्ही दिला तर मी तीन गोष्टी प्राधान्याने करणार. एक, प्रदूषण मुक्त वणी, प्रदूषण मुक्त वणी, दूषित पाणी मुक्त वणी आणि उत्तम रस्ते असलेलं वणी, या तीन गोष्टींना प्राधान्य देणार. आणि बाकी जे काही आहे इतर सोयी सुविधा त्या देखील उत्तम प्रकारे या ठिकाणी केल्या पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी कोळसा खाणीतून होणारी वाहतूक प्रदूषण यावर देखील जे काही उपाय करायचे ते केले जातील. मला वाटतं आपण ते प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम आहे, तर फोन लागतो का बघ. आणि म्हणून या ठिकाणी आणि आरोग्य मंत्र्याला देखील मी या ठिकाणी सांगतो, आरोग्य मंत्र्यांना देखील इथल्या आरोग्याची काळजी घ्या. बाळासाहेब ठाकरे आपलं आरोग्य दवाखाना केंद्र या ठिकाणी सुरू झालं पाहिजे. आहे का इथे बाळासाहेब ठाकरे आरोग्य केंद्र? नाहीये. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन की रस्त्यांची वाईट परिस्थिती आहे, वाईट रस्त्यांची वाईट परिस्थिती आहे. कोणी हॅलो सिद्धेश, अरे मी वणीमध्ये आहे, वणीत. इथं प्रदूषण आहे, भरपूर प्रदूषण. तुझं तुझं इथं काम आहे तुझं.
साहेब, लगेच सांगतो मी. तिकडे कोलचे डेपो आहेत आणि रेल्वेचे सायडिंग जे आहेत ना, ते तिकडे कोल्ड स्टोरेज करतात.
हा
तिकडे अधिकाऱ्यांना सांगतो, तिकडे आता लगेच व्हिजिट करतील. आणि आपण
हा कोळशाच्या प्रॉब्लेम, कोळशाच्यामुळे हवाही दूषित झालंय आणि पाणी दूषित झालंय. लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालाय. तात्काळ याच्यावर मला कारवाई झाली पाहिजे.
साहेब, चोवीस तासात आपण कारवाई करू.
हा
चोवीस तासात कारवाई करूया आपण इकडे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. माझं बघा, मी रिझन कारण देत नाही, बघतो, पाहतो, करतो नाही. No reason, on the spot decision हे माझं काम. करतो, बघतो, पाहतो नाही. जगाच्या पाठीवर, जगाच्या इतिहासात पाठीवर सह्या करणारा मुख्यमंत्री कधी बघितलाय तुम्ही? तो हा एकनाथ शिंदे आहे. गर्दीमध्ये, शा ऑफिसमध्ये, कार्यक्रमामध्ये लोक घेऊन येतात, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचं पत्र घेऊन येतात. बोला, अरे मला थांब, सही करायला तर गाडीमध्ये बसू दे. लगेच तो पाठ करतो, मला म्हणतो सही याच्यावर करा साहेब. अशी कामं या एकनाथ शिंदेने केली साहेब. आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून साडेचारशे कोटी रुपये तुमच्या एकनाथ शिंदेने दिले. सत्तर हजार रुग्णांना साडेचारशे कोटी. आणि अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात तीन कोटी रुपये. कुणाचे पैसे आहेत हे? सर्वसामान्य माणसाचे पैसे आहेत. हे गोरगरिबाचा प्राण वाचवण्यासाठी पैसे आहेत, ते तुम्हाला दिलेच पाहिजे. एकनाथ शिंदेचे हात देणारे आहेत, घेणारे नाही. आणि म्हणून एकदा शब्द दिला की माघार नाही. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघार नाही. तेच मंत्र त्यांचा मी पुढे घेऊन चाललोय. मी एक तर कमिटमेंट करत नाही, पण एक बार कमिटमेंट मैंने कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता मैं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, दिलेला शब्द पाळणारा आहे एकनाथ शिंदे. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, एका शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य गरीब कुटुंबातला आहे. का मुख्यमंत्री झालेलं का हजम होत नाही? का अजून पण मळमळ जळजळ आहे? का पोटदुखी आहे? कशासाठी? का सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री होऊ नये. अरे अडीच वर्ष जे मी काम केलं त्याचा मला अभिमान आहे, त्याचा मला अभिमान आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही अभिमान आहे. जिथं जातो तिथं माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी सगळे वाट बघत असतात. का का याचं कारण शोधा, आत्मपरीक्षण करा. माझ्यावर टीका करताना, माझ्यावर आरोप करताना तीन वर्ष तुम्ही सातत्याने आरोप केले, तीन वर्ष सातत्याने टीका केली. झोपता उठता बसता उठता एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे घटनाबाह्य मुख्यमंत्री, एकनाथ शिंदेचं सरकार घटनाबाह्य. आता पडणार, उद्या पडणार, परवा पडणार, पडलं का? अरे तुम्ही माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत माझा काही बाल बाका करू शकत नाही कोण. आणि म्हणून मी आपतोय, जे मी बोललोय ते दोन तारखेला तुम्ही आमच्या पायल तोडसामची या पायलची टीम जी उभी आहे, या पायलच्या टीमला तुम्ही विजयी करा. बघा तुम्ही या वणीमध्ये परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द एकनाथ शिंदेचा, आणि एकनाथ शिंदे शब्द दिला की पाळतो. म्हणून मार्केटमध्ये थोडीफार व्हॅल्यू आहे माझ्या शब्दाला, विश्वास ठेवतात लोक. हा संजय राठोड इथं बसलाय, मंत्री झाला, पन्नास आमदार माझ्या सोबत. आम्ही जेव्हा अतिरेक झाला, जेव्हा धनुष्यबाण आणि शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचा पाप झालं, तेव्हा आम्ही उठाव केला आणि सरकार बदललं. आम्ही कुणाचे सरकार घेऊन नाही गेलो, आम्ही सत्तेवर पाणी सोडून गेलो, सत्तेवरून पाय उतार होऊन गेलो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. आणि म्हणून या जनतेने स्वीकारलं आम्हाला, लोकसभेत स्वीकारलं, विधानसभेत स्वीकारलं. ज्यांनी विरोध केला, ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, ते एकशे दहा लढले जागा आणि वीस जागा जिंकले. हा एकनाथ शिंदे, मगाशी मी सांगितलं तुम्हाला, ऐंशी जागा लढून साठ जागा विधानसभेच्या जिंकला. हे महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रेम आहे.